नमस्कार, मी विठ्ठल मोरे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा मी जिल्हा प्रमुख आहे आणि या बेलापूर विधानसभा क्षेत्रासाठी मी कार्यरत असतो. माननीय राजन विचारेंनी गेले 10 वर्ष खासदार म्हणून काम करत असताना किंवा त्यापूर्वी आमदार आणि त्याच्यापूर्वी नगरसेवक, मग ते सभागृह नेता, स्टँडिंग कमिटी चेअरमन, महापौर ह्या सर्व पदावर जाऊन गेली 35 वर्ष त्यांची ही लोकप्रतिनिधी कारकीर्द आहे. ह्या 35 वर्षाच्या त्यांच्या लोकप्रतिनिधीच्या कारकिर्दीमध्ये त्यांच्यावरती कुठल्याही प्रकारचा शिंतोडा उडाला नाही. आज लोकांमध्ये त्यांच्याबद्दल अतिशय एक चांगली भावना आहे, एक विश्वास आहे की आम्हाला असा लोकप्रतिनिधी असावा. इतकी त्यांनी जनतेच्या हिताच्या बाजूने, मग कुठे फ्लायओव्हर असेल, ज्या ठिकाणी बरेच ॲक्सिडेंट होतात, ते ॲक्सिडेंट वाचावेत, माणसांना दुखापत होऊ नये किंवा एखादा माणूस त्यामध्ये दगावू नये यासाठी तुर्भे असू द्या किंवा सीवूड असू द्या, वाशी स्टेशनला असू द्या, अनेक ठिकाणी त्यांनी हे फ्लायओव्हर्स बांधले. त्याचबरोबर आपल्याकडे वॉटर टॅक्सी त्यांनी जेटी बांधल्या, एक नेरूळला बांधली, दुसरी बेलापूरला बांधली. त्यासाठी त्यांनी स्वतःचं वेळ, आणखीन आपलं वजन दिल्लीमध्ये खर्च करून, आपला संपर्क वाढवून, पाठपुरावा करून त्यांनी जी कामं केली. रेल्वेच्या बाबतीत त्यांनी जी कामं केली ती सर्वांसमोर आहेत. त्याचबरोबर मेट्रो सुरू करण्यामध्ये ते मी जिल्हाप्रमुख म्हणून मला किंवा माननीय आदित्य साहेबांनी सुद्धा यामध्ये लक्ष घालून माननीय राजन विचारे साहेबांच्या मागणीप्रमाणे या शहराला मेट्रोसुद्धा त्यांनी जी तयार होती ती सुरू होत नव्हती, पुढाकार घेऊन त्यांनी आम्ही सर्वांनी एकत्रपणे ती सुरू केली. आज लोकांना त्याची सेवा उपलब्ध आहे. अशा प्रकारे सर्वांगीण विकासासाठी त्यांनी जे प्रयत्न केलेत ते खरोखर वाखाणण्यासारखे आहेत. आणि म्हणून मी जनतेला या ठिकाणी विनंती करतो, मतदारांना, की आपण गेले 10 वर्ष एक चांगला खासदार म्हणून या मतदारसंघाला निवडून दिलात. तुमची जी मागणी 400 पार का पाहिजे तुम्हाला, याच्यावर तुम्ही स्पष्टीकरण तुमच्या नेत्यांनी दिलं. या गोष्टी जर थांबवायच्या असतील तर अशा प्रकारे काम करणारा, जनतेच्या हितासाठी तो धावणारा, जनतेच्या हाकेला हाक देणारा लोकप्रतिनिधी खासदार म्हणून राजन विचारेंना आपण निवडून द्या, अशा प्रकारची विनंती करतो. येणारी 20 तारीख, या 20 मेला आपल्याला मतदान करायचं आहे आणि मशाल या चिन्हावर आपण बटन दाबून त्यांना बहुमताने निवडून द्या, अशी मी नम्र विनंती करतो.